मालवणी खाजा म्हणजे गंमत जंमत. ह्या भागाचे नाव आहे पुन्हा ह्या दिशेक झळकशीत तर नेसान सोडून घेईन. त्या काळी आमच्या वाडीत बाळा, बबन, बाबलो या टोपण नावाची अनेक मुले व माणसे होती. बाळा तर खूपच होते. टेमकार बाळगो, आवाटातलो बाळगो, व्हाळातलो बाळगो इत्यादी. त्यापैकी एक टेमकार बाळगो. उंच, पिळदार शरीरयष्टी, टोकदार नाक व तीक्ष्ण नजर आणि तोंडात शिव्यांची बाराखडी. खांदारवाडी शाळेच्या मागच्या डोंगरात बाळाची मोठी काजूची बाग म्हणजेच काजूचा रान होता. काजूच्या हंगामात बाळाचा रानात सक्त पहारा असे. बाळाचे एक काजूचे झाड एका बाजूला माळावर होते. त्याला फार काजू लागत. रोज सकाळी काजू खाली गेल्यावर टोपली टोपली काजू बिया व बोंडे मिळत. पण गेले दोन दिवस काजू फार कमी मिळत होते. बाळाने ओळखले, कोणतरी काजू चोरता. काजूच्या झाडाखाली हिरवे पाने पडलेली असत. बाळाने अंदाज बांधला, हा चोर नसून चोरटा असा, जा काठीने काजू झोडता, पाडता व काजूच्या पाडता. काजूच्या झाडासमोर ऐनाचे झाड होते. त्याच्याच मुळाला करवंदाची मोठी झाड होती. एका बाजूने झाड साफ करून बाळाने बसकन केली. घरी न जाता दुपारी तिथे लपून बसला. दुपारची वेळ, वारा पडलेला होता. माळावर चितपाखरू पण नव्हते. बसून बसून बाळा कंटाळला होता. तेवढ्यात पतेराचा आवाज झाला. कोणीतरी माणूस येत असल्याची चाहूल लागली. बाळाचा अंदाज खरा ठरला. बाजूच्या वाडीतला चोरटा होता ता. रोज दुपारची लोकांचे आंबे आणि काजूची चोरी करी अशी त्याची या नावाने गावभर बॉम्ब होती. चोरट्यान हातातल्या हेशीन च्या काठयेन काजू झोडूक सुरवात केल्यान तसो बाळान जावन त्याका मागसून पकडल्यान. ऐन दुपारच्या वेळाक माळा माका माळावर पकडणारा भूत काय देवचार. त्याचा काळजाचा पाणी पाणी झाला. ता जोरात बोमाटला, अगे आहे गे, अरे बाबा रे. चोरट्यान मान वकडी करून बघल्यान तर बाळा. हो महाराजानू, माका सोडा, मी तुमची भयण हय. तुमका रामेश्वराची शपथ. बाळा मोठ्यान बोललो, चूप बोडक्या, माझी चोरी करून माकाच भाऊ म्हणतस, रामेश्वराची शपथ घालतस. बाळान त्याका जोरान ढकलल्यान. तसा ता खाली पडला. तसो बाळा त्याका बोललो, ह्या खेपेक सोडून देतय, पुन्हा ह्या दिशेक झळकशीत तर तुका तुझा नेसान सोडून घेईन.